नमस्कार मित्रांनो, तुमचं आपल्या Jai Marathi Tech YouTube चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, टेलिग्राममध्ये आपल्या प्रोफाईलचा QR code बनवून तो इतरांना कसा पाठवायचा ते आपण या व्हिडिओमध्ये शिकणार आहोत. जेणेकरून मित्रांनो, तुमच्या QR कोडचा वापर करून इतर व्यक्ती तुमच्या प्रोफाईलमध्ये म्हणजे तुम्हाला टेलिग्राममध्ये फॉलो करू शकतील आणि तुम्हाला मेसेज देखील करू शकतील. तर मित्रांनो, आता ती पद्धत काय आहे ते आपण आता पाहूया. त्याकरिता मी आता येथे माझं टेलिग्रामचं ॲप्लिकेशन ओपन करत आहे. टेलिग्रामचं ॲप्लिकेशन ओपन केल्यानंतर मित्रांनो, तुम्हाला डाव्या बाजूला वरती तुमच्या तीन रेषांचं चिन्ह आहे त्यावर क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, येथे सेटिंग्स हे जे ऑप्शन आहे त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, तुम्ही ह्या स्क्रीनवर येऊन पोहोचाल. येथे आल्यानंतर मित्रांनो, तुम्हाला पाहू शकता की हे तुमचं जे आहे ते प्रोफाईलचं पेज आहे. येथे मित्रांनो, तुम्ही ह्या स्क्रीनवर पाहू शकता की वरती सर्वात वरती तुम्हाला एक QR कोडचं ऑप्शन पाहायला मिळेल. दुर्बिणीच्या डाव्या बाजूला त्या QR कोडच्या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, तुमचा येथे QR code तयार होईल आणि मित्रांनो, तुम्ही इथे पाहू शकता की माझा येथे QR code बनलेला आहे. माझा वरती प्रोफाईल पिक्चर आहे, खाली माझं युजर नेम आहे. तर म्हणजेच हा माझा इथे QR code तयार झालेला आहे. आणि मित्रांनो, ह्या QR कोडला तुम्ही विविध कलरमध्ये देखील येथे अप्लाय करू शकता. अशा प्रकारे विविध कलर देखील ठेवू शकता. एवढं झाल्यानंतर मित्रांनो, तुम्हाला हा QR code इतरांशी शेअर करण्यासाठी खाली शेअर QR कोडवर क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, तुम्हाला येथे विविध ऑप्शन्स पाहायला मिळतील. व्हॉट्सअपचं, इंस्टाग्रामचं, फेसबुकचं, तुम्हाला हवा असलेल्या सोशल मीडियावर तुम्ही तुमचा हा QR code इतरांशी शेअर करू शकता. मी सध्या व्हॉट्सअपचा येथे वापर करत आहे आणि मी व्हॉट्सअपवर क्लिक करत आहे. व्हॉट्सअपवर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, तुम्हाला ज्या व्यक्तीला येथे तुमचा QR code पाठवायचा आहे तो व्यक्ती येथे तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे. मी सध्या येथे माझा अकाउंट येथे सिलेक्ट करत आहे आणि सिलेक्ट केल्यानंतर त्या व्यक्तीला तुम्ही सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला खाली सेंडच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. सेंडवर क्लिक केल्यानंतर पुन्हा एकदा तुम्हाला येथे सेंडवर क्लिक करायचं आहे. सेंडवर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, तुम्ही येथे पाहू शकता की माझा येथे QR code जो आहे तो येथे सेंड झालेला आहे. या QR कोडचा वापर करून इतर व्यक्ती मला माझ्या टेलिग्रामच्या चॅनलवरती फॉलो करू शकता, टेलिग्रामच्या अकाउंटवर फॉलो करू शकता आणि माझ्याशी चॅट वगैरे करू शकतात. तर मित्रांनो, टेलिग्राममध्ये आपल्या प्रोफाईलचा QR code बनवून तो इतरांना कसा पाठवायचा ते आपण या व्हिडिओमध्ये शिकलेलो आहोत. धन्यवाद मित्रांनो, हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल. या व्हिडिओला Like, Comment आणि शेअर करा. तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेलच्या चिन्हावर क्लिक करून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओजचे अपडेट्स मिळतील. धन्यवाद.